माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे ब्याण्णव क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, मना ना कळे ना ढळे रूप ज्याचे, दुजे वीणते ध्यान सर्वोत्तमाचे, तया खूणते हीन दृष्टांत पाहे, तेथे संग निसंग दोन्ही नसाहे, जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकाच्या पहिल्या पंक्तीमध्ये समर्थ रामदास स्वामी असे म्हणतात, मना ना कळे ना ढळे रूप ज्याचे. कोण आहे मग असा तो की मला माझ्या मनाला जो कळत नाही आहे, समजत नाही आहे आणि जो माझ्या मनातून ढळत पण नाही आहे, म्हणजे निघून पण जात नाही आहे, असा कोण असेल मग की मला तो परब्रह्म स्वरूप जे आहे ते मनाला कळत नाही माझ्या काय आहे, आणि कळत तर नाही आहे पण शिवाय ते माझ्या मनातून निघूनही जात नाही आहे. असा दुजेवीण ते ध्यान सर्वोत्तमाचे. मग असा जो कोण आहे तो सर्वोत्तम म्हणजे अर्थातच परमेश्वर, की जो आपल्याला कळत नाही आहे तो कसा आहे, तो दिसतो कसा, तो आपल्याला मदत करतो कसा, आपल्या लक्षात येत नाही, कळत नाही. पण जेव्हा आपलंच आपण एखाद्या संकटात असतो आणि त्या संकटाचं निवारण होते तेव्हा आपल्याला त्याची अनुभूती येते की नाही, परमेश्वर माझ्या पाठीशी आहे, तो माझ्या सोबत आहे आणि म्हणून तो आपल्या मनातून निघत नाही. आपण मनातून त्याला मानत असतो पण आपण त्याचं आपल्याला ते कळत नसते की त्याचं स्वरूप कसं आहे ते. तया खूण ते हीन दृष्टांत पाहे, पुढच्या पंक्तीत ते म्हणतात तया खूण ते हीन दृष्टांत पाहे. मग आता हीन म्हणजे हीन प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्या लोकांचा विश्वास नसतो, त्यांच्या मनात केवळ आणि केवळ इतरांचं नुकसान कसं होईल अशा भावना असतात. मग अशा लोकांना, अशा हीन लोकांना तो कदापि त्याचा दृष्टांत होऊ शकत नाही. तया खूण ते हीन दृष्टांत पाहे, त्यांना समजू शकत नाही ते. हीन प्रवृत्तीचे जे लोक असतात त्या हीन प्रवृत्तीच्या लोकांना हा परमेश्वर कसा आहे याची भावना त्याच्या मना त्यांच्या मनाला शिवत सुद्धा नाही, कारण त्यांच्या मनामध्ये सतत आणि सतत इतरांचं कसं नुकसान होईल असे विचार असतात. आणि म्हणून आपल्या आजूबाजूच्या या जगामध्ये आपण जिथे वावरत आहोत तिथे कुठे ना कुठे परमेश्वराचं स्वरूप आपल्या सोबत असेल ही भावना त्यांच्या मनातच नसते.
कारण त्यांच्यामध्ये फक्त इतरांचं नुकसान कसं होईल, इतरांना आपण कशा कमी लेखू, हेच विचार त्यांच्या मनात असतात. परमेश्वरांचे विचार मनास त्यांच्या नसतात. तेथे संग निसंग दोन्ही नसाहे. मग अशा ठिकाणी संग, संग म्हणजे अर्थात सोबत, आणि निसंग म्हणजे आपलं जे शरीर आहे, आपण म्हणतो आत्मा, शरीर आत्म्याशिवाय शरीराला काहीही किंमत नाही. आत्मा निघून गेला की शरीराचं अस्तित्व उरत नाही. निसंग. आपल्याला असं माहिती आहे की बुवा समजा एखाद्या मनुष्याचा मृत्यू झाला, आपण म्हणतो आत्मा अमर आहे, तर तो आत्मा दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. म्हणजे निसंगपणे तो त्याचं जेव्हा या पहिल्या शरीरातलं अस्तित्व संपते तेव्हा तो निघून जातो. तेथे संग निसंग दोन्ही नस आहे. म्हणजे संग म्हणजे सोबत आणि निसंग म्हणजे जिथे काही आत्मा आणि शरीर, त्या जेव्हा आत्मा शरीराला सोडून जातो ते झालं निसंग. मग अशा हीन प्रवृत्तीच्या लोकांमध्ये परमेश्वराची संगत पण नसते आणि निसंगतपणे पण ते राहू शकत नाही. मला जो अर्थ कळला तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पहा, ते म्हणतात आहे की मला ज्याचं रूपही कळलेलं नाही, परंतु तो माझ्या मनातून निघून जात नाही. मग तो कोण आहे? दुजे विण ते ध्यान सर्वोत्तमाचे, असा तो परमेश्वर आहे. मला कळत नाही आहे पण ते त्याचं रूप जे आहे ते माझ्या मनातून निघत नाही आहे, तो हा परमेश्वर आहे. आणि हीन प्रवृत्तीचे जे लोक आहे त्या हीन प्रवृत्तीच्या लोकांना त्याचा दृष्टांत होऊ शकत नाही. आणि त्या परमेश्वराचा संग, संग म्हणजे सोबत, चांगल्या लोकांची सोबत, सज्जनांची संगत ती त्याला लाभू शकत नाही किंवा निसंगपणे पण तो राहू शकत नाही. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझं चे चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांचं पाठांतर करा. आतापर्यंत माझे एकशे ब्याण्णव श्लोक झालेले आहेत. श्लोक वाचा, त्याचा अर्थ समजून घ्या. आपल्या घरातील लहान मुलांना रोज संध्याकाळी देवासमोर बसून निदान एका श्लोकाचे पाठांतर त्यांच्याकडून करून घ्या. आजच्या या मो मोबाईलच्या युगामध्ये आपण सुद्धा संध्याकाळी पंधरा वीस मिनटं लहान मुलांना घरात देवाजवळ घेऊन बसलो तर निश्चितच चांगल्या मन त्यांच्या मन चांगल्या लहान मनावर चांगले परिणाम होण्यास मदत होईल. धन्यवाद.